दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी राजुरा बाजार, तालुका वरुड, जिल्हा अमरावती येथे विके ग्रुपतर्फे दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यासाठी आणि दुग्ध उत्पादन प्रोत्साहन म्हणून चाय पे चर्चा हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जवळपास सत्तर ते ऐंशी स्थानिक दूध उत्पादन मित्रांनी हजेरी लावली होती. तसेच दिग्रस, वर्धा, नेर, अकोला, अमरावती इथून पण दूध उत्पादन मित्रांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. कार्यक्रमाची सुरुवात ही गोवंश डेअरी फार्मचे संचालक श्री दर्शन देवघरे यांनी दूध आणि दुधापासून बनणारे बाय प्रोडक्ट यावर विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे विशेष पाहुणे श्री देवानंद गिरडे साहेबांनी वर्षभर लागणाऱ्या हिरव्या चाराबद्दल माहिती सांगून दुग्ध व्यवसायात ब्रीडिंगला किती महत्त्व आहे हे अत्यंत धार्मिकपणे सांगितले. तसेच यवतमाळवरून आलेले डॉक्टर श्री राहुल खैरे सरांनी चांटन गोट्याचे दूध उत्पादन महत्त्व काय या विषयावर सखोल माहिती दिली. स्थानिक डॉक्टर श्री भुयार सरांनी वर्षभर जनावरांना कोणत्या लसी कोणत्या महिन्यात द्याव्या याचे विस्तृतपणे मार्गदर्शन केले आणि श्री प्रफुल्ल ढोक सर तसेच त्यांचे सहकारी श्री उज्ज्वल निकम साहेब यांनी बायफ संस्थेचे सेक्स सॉर्टेड सिमन वापरण्याचे फायदे अगदी सविस्तरपणे दूध उत्पादन मित्रांना सांगितले. अकोल्याहून आलेले पतंजली समूहाचे डॉक्टर श्री नानवटे सर आणि त्यांचे सहकारी श्री तुषारजी यांनी दुग्ध व्यवसायाला निगडीत असलेल्या पतंजली समूहाच्या उत्पादनाची अगदी योग्य रीतीने माहिती दिली. तसेच त्रिनिटा कंपनीचे अधिकारी श्री तेजराम यांनी जनावरांना न्यूट्रिशनची गरज काय ह्यावर आपले मत व्यक्त केले. हे ग्रुप नेहमीच दुग्ध व्यवसाय वाढीसाठी आवश्यक सूचना आणि सुविधा दूध उत्पादनपर्यंत पोहोचवत असते. दूध उत्पादनाचे प्रेरणास्त्रोत असलेले विके ग्रुपचे संचालक श्री दीपक विठ्ठलराव भोरे आणि मुकुंद विठ्ठलराव भोरे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी श्री प्रभाकर शेकापुरे तसेच रमेशजी दापूरकर आणि मुकुंद विठ्ठलराव भोरे यांचे सासरे श्री प्रभाकर बहुरूपी यांनी प्रवीण दापूरकर आणि निलेश दापूरकर यांच्यासोबत पार पाडली. कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर आणि श्री राहुलदादा चौधरी, अक्षयदादा भड, प्रशांतदादा काकडे, विष्णुदादा बहुरूपी, हर्षलदादा ढोमणे, मोहितदादा शेटे, दर्शनदादा बहुरूपी, दिनेशदादा पोकळे, सुधीरदादा निकम, विलासदादा बोंड तसेच मनीषदादा, श्री शरद काका धोटे, श्री पवनदादा भोंडे, श्री भूषणदादा वानखडे, जगदीशदादा सावरकर, मयूर बर्डे, आशिष बोरुपी, मोहित वानखडे, वेदांत भोसे आणि दिग्रसवरून आलेले विपुलदादा आणि आलेले सर्व दुग्ध उत्पादन मित्रमंडळ यांचे आभार विके ग्रुपचे संचालक श्री दीपक विठ्ठलराव भोरे यांनी मानले. दुग्ध व्यवसाय वाढीसाठी आवश्यक सूचना आणि स्थानिक लोकप्रतिनिधीला दुग्ध व्यवसाय सुनियोजित पद्धतीने पुढे नेण्याचे कळकळीची विनंतीही श्री मुकुंद विठ्ठलराव भोरे यांनी केलेली आहे.
त्यांनी बनवलेला आहे तो द्यावा. आता स्पेशली जसं तुम्हाला सांगायचं झालं की देशी पशुखाद्य जे आज आपण सध्या मार्केटमध्ये लॉन्च केलेलं आहे, याच्यामध्ये आपण कमीत कमी पाच ते सहा डाळींचा उपयोग घेतलेला आहे आणि याच्यामध्ये खास एक एनर्जी प्रोटीन जनावराला मिळावं म्हणून आपण याच्यात मुगाचा समावेश केला आहे, कारण मुगामध्ये हे पंचवीस टक्के प्रोटीन असतं आणि त्याच्यासोबत आपण सोयाबीनचा पण आपण फार मोठ्या प्रमाणात उपयोग केलेला आहे, जेणेकरून जनावरांना प्रोटीन हे फार चांगल्या प्रमाणात मिळावं. माझा बेसिकली दुधावर काही विषय राहते. तुम्ही माझ्याकडे येता, बरेच पशुपालक मला विचारतात की दादा दूध कशाने वाढेल, दूध कशाने वाढेल, मला हे सांगा, मला ते. पण मी त्यांना कधीच सांगत नाही की दूध याने वाढेल किंवा त्याने वाढेल. मी त्यांना हेच म्हणतो, तुम्ही तुमच्या जनावरांना चांगला आणि हेल्दी डाएट द्या, त्याच्यामुळे ॲटोमॅटिक तुमचं दूध वाढेल. आज जर मला माझं समजा शंभर किलो वजन आहे आणि मी आज दोनशे किलो वजन आरामात उचलू शकतो, कारण मी तेवढं मेंटेन करून ठेवलेलं आहे. जर मी पन्नास किलोवाल्या माणसाला म्हटलं भाऊ तुला दोनशे किलोचं वजन उचलायचं आहे, तर त्याला उचलता येणार नाही. का? कारण त्याचं डाएट आणि त्या सगळ्या गोष्टीला महत्त्व असतं. म्हणून जनावर तुम्ही लोक जे ठेवता भाषणा, तुम्ही मोजके पाचच जनावर ठेवा. आपल्याकडे होतं काय की आता मी माझंच नाव घेतो आणि प्रभुदादांचं नाव घेतो, कारण बाकी कोणाचं नाव घेतलं तर त्यांना प्रॉब्लेम होईल. कसं की प्रभुदादा समजा एक गाय घेऊन आले मार्केटमधून, चाळीस लिटर सॉरी वीस लिटरची गाय, मग मला जळफाट होते, अरे मुकुंद भाऊ उठते, इकडचे तिकडचे पैसे जमा करते, प्रभुभाऊच्या नाकावर टिचून दोन गायी आणते. पण तो मुकुंद भाऊ हे नाही पाहत की यार माझी परिस्थिती समोर त्याला देण्याची आहे नाही आहे काय आहे. आणि सत्तर टक्के दूध उत्पादक हा इथेच मागे पडतो. दूध व्यवसायही कुठे गेलेला नाही, जनावरही कुठे गेलेले नाही आणि बाजारपेठही कुठे गेले नाही. दुनियेत सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे ती म्हणजे भारत. तुम्ही इथे काहीही करा, तुमचं हंड्रेड अँड वन पर्सेंट विकल्या जाईल, पण विकल्या कुठल्या दमावर जाईल? ह्या माणसाच्या दमावर. हा माणूस काय करतो? हा माणूस क्वालिटीवर प्रोडक्टवर करतो. हा छाती ठोकून सांगतो. मी दर्शन भाऊला मी आज पहिल्यांदा भेटलो. इनफॅक्ट मी आलो तेव्हा मी दादाला फोटो दाखवला, मी म्हटलं दादा हे दर्शन भाऊ आहे का रे? <laughs> तर मी आज पहिल्यांदा भेटलो, पण आमचं बरेच वेळा बोलणं होतं, असं नाही की आमचं बरं. आणि दादांचा मी काही ठिकाणी नागपूरला पण नाव ऐकलेलं आहे. म्हणजे बघा, आपला वरुडचा मुलगा नागपूरला त्याचं नाव मला ऐकण्यात येतं दूध व्यवसायामध्ये. म्हणजे आजच्या तारखेमध्ये आपला दूध व्यवसाय हा मागे राहिलेला नाही आहे. माझं तुम्हा दूध उत्पादकांना एवढंच म्हणणं आहे, जास्त अवाढव्य खर्च न करता अगदी लिमिटेड याच्यात खर्च करा आणि दूध व्यवसाय एकदम व्यवस्थित करा. मित्रांनो, मला एक तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा होता. जेव्हा आपण जनावर विकत घ्यायला जातो किंवा कुठल्याही बाजारात किंवा जनावर विकत घ्यायला जातो तर आपण त्यांना काय विचारतो, म्हणजे काय विचारतो?
समजतो. तर हे जे तुम्ही प्रोडक्ट दाखवत आहे किंवा आपण देत आहे, हे अगोदर किती वर्षापासून अगोदर होते का? जे आपले पूर्वज करत तेव्हा होते का? मग तेव्हा नव्हते तर तेव्हा गाईला प्रॉब्लेम येत होते का?
नाही.
जर आले तर ते लोक काय करत होते? म्हणजे प्रॉब्लेम तर खूप कमी येत होते, गाई पण हेल्दी होत्या आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी कमीत कमी एक गाय तर होतीच होती, प्लस शंभर शंभर दोन दोनशे गाई होत्या. आता ते दूर चाललेलं आहे.
अं, जे एन डीचे क्राऊड
तर ते जुन्या याच्यावर यायसाठी मला काय म्हणायचं आहे, हे न देता अजून विकत न घेता तो स्वतः काय करू शकतो हे मत याच्यावर सांगा काहीतरी.
हां अं, आता कसं आहे, आता नवीन नवीन डेव्हलपमेंट झालेलं आहे साहेब. राहुल भाऊ अं, खंडाळे आपलं बहुतेक अं, हा चौधरी चौधरी अं, नवीन नवीन डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि जुन्या याच्यावर यायचं म्हटलं तर आपल्याला त्याच पद्धतीने थोडासा विचार करावा लागेल.
चौधरी चौधरी नाही तर करा कसा लागेल हे सांग ना तुम्ही. हे तर आवश्यक आहे, पण काही काही लोक कसं आहे, काही लोक नाही करू शकत. ज्याला करायची इच्छा आहे तर त्यांनी कसं करायला पाहिजे?
याच्यावर थोडासा प्रकाश मी टाकू शकतो.
सर, आपलं इंट्रोडक्शन करून.
जी जी हां, मी डॉक्टर एम के नानोटे. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ग्रॅज्युएशन केलं नागपूरवरून आणि त्यानंतर मी अमूल डेअरी, नंतर डायनॅमिक्स डेअरी बारामती, नंतर रेमंड्स लिमिटेड छत्तीसगड आणि राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड आनंद गुजरात. तुम्ही ऐकलं असेल एन डी डी बीचं नाव. पूर्ण भारतामध्ये जेवढं काही कॉपरेटिव्ह डेअरीज असतात त्याला कंट्रोल करण्यासाठी एक संस्था आहे आपल्या भारतामध्ये, त्याला म्हणतात राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड. आणि ते पूर्ण भारतामध्ये दुधाचा व्यवसाय शेतकऱ्यांना कसा फायद्याचा करता येईल, भारतामधलं दूध कसं वाढवता येईल याच्यावर ते काम करत राहतं. त्याच्यामध्ये मी दहा वर्ष काम केलं आणि योगायोगानं मला भारतातल्या नऊ राज्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि सध्या आता मी पतंजली ग्रामोद्योग सोबत तीन वर्षापासून काम करतो आहे. आता तुम्ही पतंजलीचं नाव ऐकलंच असेल, त्याच्याबद्दल डिटेल मी आणखी नंतर सांगणार आहो. हा जो तुमचा प्रश्न होता त्याच्यावर जर उत्तर द्यायचं झालं तर आधीच्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे आपल्या शेतामध्ये हे काही फर्टिलायझर आहे किंवा जे काही केमिकल्स आहे हे वापरत नव्हते. त्यामुळे जे काही जनावर जे काही चारा नॅचरली चारा जो उगत होता जमिनीतून त्या चाऱ्यामध्ये बरेचसे मिनरल्स घटक जे आहे ते त्यांना मिळत होते आणि जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे जमिनीमध्ये होते तेव्हा ते मेलेले नव्हते, ते ते जगत होते. आता काय ह्या ह्या भरमसाठ फर्टिलायझर केमिकलच्या वापरामुळे ते अतिशय त्याच्या कमी संख्या राहिलेली आहे. मिनरल्स गवतामध्ये किंवा चाऱ्यामध्ये किंवा पिकामध्ये आता ते येत नाही, म्हणून याची आता या मिनरलची अतिशय आवश्यकता जनावरांना आलेली आहे, म्हणून याची आता सध्या गरज आहे. दुसरी गोष्ट, आता आपल्या गाई तेव्हा त्या गाई वीस वीस लिटर दहा दहा लिटर दूध देत नव्हत्या, त्या गाई कमी दूध देत होत्या. आता जर तुम्ही ऐकला तर मग साहेब सांगत होते की ब्याण्णव लिटर दूध देते ब्राझीलला गीर गाय आपली. आता मी रेमंड लिमिटेड जे काही फार्म होता छत्तीसगडला रेमंडचा, तिच्या पाचशे गाईचा फार्म होता, तर ते तिथे एक गाय आमची बावन्न लिटर दूध द्यायची. रेमंड लिमिटेडचे विजयपत सिंघानिया जेव्हा मुंबईहून यायचे चार्टर प्लेनने, तेव्हा तो सातशे कोटीचा सिमेंट प्लांट नंतर पाहायला जायचे, पहिले त्या गाईजवळ जायचे ते, जी गाय बावन्न लिटर दूध देत होती. आलं का लक्षात? तर आता बावन्न लिटर दूध देणाऱ्या गाईला जर तुम्ही जर म्हणाल की मिनरल्स मी वरून देत नाही तर ते चालत नाही. कारण काय आहे, गाईचं आपण एक लिटर जर दूध काढलं तर लगभग तीन ग्रॅम कॅल्शियम तो दुधातून निघून जातो. किती? तीन ग्राम. हा फक्त कॅल्शियम, बाकीचे मिनरल्स पण निघतात. म्हशीचं दूध जर एक लिटर दूध जर आपण काढलं तर चार पॉईंट पासष्ट ग्राम कॅल्शियम निघून जातो. आणि तो जर आपण वरून दिला नाही तर मग काय करते काय, धीरे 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 तिच्या हाडातून मांसातून ते आपल्याला दुधात ती नेहमी टाकत राहते आणि मग धीरे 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 ती अशक्त होते, तिच्या शरीरातला मिनरल्स डिफिशियन्सी तयार होते आणि मग ती माजावर येत नाही. माजावर नाही येत, कधी कधी मग ती आली तरी ती गाभण राहत नाही. दोन दोन तीन तीन दिवस, चार चार पाच पाच दिवस तिचा माज राहतो. तिचा जो सोट जो असतो त्याची जी क्वालिटी आहे ती अगदी पाण्यासारखी आपल्याला कधी कधी दिसायला लागते. आणि म्हणून मग मिनरल मिक्सचर किंवा हे मिनरल ब्लॉक जे आहेत हे इतके महत्वाचे आहेत. दुधाचा व्यवसाय जर करायचा असेल आणि तो जर फायद्यात आणायचा असेल तर मिनरल मिक्सचर शिवाय दुधाचा व्यवसाय फायद्यात येऊ शकत नाही. आता इस्रायलची गाय एका माझामध्ये एका वेत्रामध्ये लगभग सात हजार लिटर दूध देते, ॲव्हरेज, पुऱ्या देशात ॲव्हरेज. आता इस्रायल जर तुम्ही प्रकरण पाहाल तर इस्रायलच्या आजूबाजूला संपूर्ण दुश्मन देश आहेत. एवढ्या कटची पाऊस अतिशय कमी पडतो, जमिनीची क्वालिटी अतिशय बेकार आहे, तरी पण त्यांची गाय एका वेतामध्ये सात हजार लिटर दूध देते. अमेरिकेचे गाय किंवा जे काही प्रगतिशील राज्य आहेत, राष्ट्र आहेत, त्यांच्या तेरा हजार चौदा हजार लिटर दूध देतात एका एका वेतामध्ये. आणि आपल्या गाईचा जर पुऱ्या भारताचा जर ॲव्हरेज काढला आपण तर पाचशे ते सहाशे लिटर आपली गाय दूध देते पुऱ्या एका वेतामध्ये. तर हा फरक काय आहे? हा फरक जेव्हा आता आपण बघा चर्चा करतो तो ब्रीडिंग, मिनरल मिक्सचर. आता कोणा इस्रायलच्या जर तुम्ही शेतकऱ्याला म्हणाल की का हो तुम्ही तुमचा डेअरी फार्म आहे, तुम्ही मिनरल मिक्सचर देता का हो, तर ते हसायला लागेल. कारण की त्यांना माहीत आहे दुधाचा व्यवसाय जर करायचा असेल तर मिनरल मिक्सचर द्यावंच लागतं. पंधरा ते सोळा प्रकारचे मिनरल्स असतात आणि ते दुध्या दुभत्या जनावराला अतिशय आवश्यक असतात. आलं का लक्षात? तर हा तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं. बाकी आता माझं जेव्हा वेळ येईल तेव्हा मी
नाही, चला चालू करा, चालू करा.
हा चालू द्या. चाय पे चर्चा आणि सोबत तुमचे मित्र म्हणजे राहुल भाऊ. <laughs>
हॅलो. खरोखर स्तुत्य असा कार्यक्रम मुकुंद भाऊंनी हा घेतलेला आहे. बायफच्या माध्यमातून आम्ही सुद्धा अधूनमधून कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतच असतो आणि परंतु एक बायफ संस्था किंवा गव्हर्नमेंट, डॉक्टर भुयार साहेब किंवा अन्य कोणी एकानं प्रयत्न करून चालणार नाही. प्रत्येकानं जर असे स्वयंस्फूर्तीने जर कार्यक्रम घेतले तर पशुपालकामध्ये बऱ्याच प्रकारची जागृती होते. आता मी बऱ्याचदा ट्रीटमेंटला जातो. ट्रीटमेंट करताना मला बोलल्याशिवाय करमत नाही, तर त्या माध्यमातून बरंचसं मार्गदर्शन मी करतो. परंतु पशुपालकांचा जो सर्वांगीण विकास आहे हा कोणी एकट्याच्या माध्यमातून होत नाही. त्याच्यामुळं हा जो कार्यक्रम घेतला, खरोखर काल मला वाटत होतं जागा कमी आहे, कसं होईन काय होईन. मी काल इथं आलो होतो, म्हटलं जागा कुठं आहे काय, इकडे आपलं सडा सारून चालू होतं आपलं. तर आज हा कार्यक्रमाचं चित्र पाहिल्यानंतर खूप मला असं म्हणजे आल्याबरोबर समाधान वाटलं. आणि नंतर मी बायफचं काम करतो हे सर्वांना माहीत आहे, परंतु बायफ ही कुठली कंपनी नाही, बायफ ही एक संस्था आहे आणि बायफ ही सेवाभावी संस्था आहे. बायफचा मार्केटिंगचा किंवा कशाचा काहीच उद्देश नाही, एक सेवाभावी संस्था असते. बायफला सेवाभावी असल्यामुळं फंड येतात. मागं आपला घरडा कंपनीचा फंड होता, त्याच्यामध्ये आपण सॉर्टेड सिमेंट हे बाराशे पन्नास रुपयापर्यंत जे शेतकऱ्यापर्यंत विदाऊट सबसिडी पोहोचत होतं, तर ते आपण सातशे पन्नासमध्ये लोकांना दिलं. आणि नंतर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे बायफमध्ये इनब्रीडिंग होते. आज असं झालं, कॉम्पिटिशन वाढली. बायफ हे इम्पोर्टेड सिमेंट सुरुवातीला वापरत नव्हतं. बायफची एक स्वतःची प्रोजेनी होती, हंड्रेड पर्सेंटपर्यंत बायफने बुल मेंटेन केले, परंतु काळ बदलला, त्यांनी मेंटेन केलेले बुल कुठंतरी कॉम्पिटिशनमध्ये कमी पडत होते. त्याच्यामुळं त्यांनी एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या माध्यमातून इम्पोर्टेड सिमेंट हे त्यांच्याकडे तयार केलं. मग ते इम्पोर्टेड सिमेंट त्यांनी त्यांच्याकडे तयार केल्यावर सुरुवातला आम्रपाल, आकाशदीप, फार कमी वयाचे बुल आपण जर सर्च करायला गेलो तर आम्रपालचं नाव खूप मोठं आहे, परंतु पाहताना आपल्याला फोटो त्याचा छोटासाच दिसते, कारण त्याचं वयच दोन अडीच वर्ष आहे, तो अजून पूर्ण डेव्हलपच झाला नाही. आणि लगेच त्यांनी आता नवीनमध्ये अबलक, अंजुमन, अपासो आणि अँड्री असे चार बुल नवीन आणलेले आहे. तर त्या बुलचं आता जवळजवळ ते बुल आता आम्ही नवीन बोलावले आहे. कुठे इनब्रिडिंग होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. आणि खनखने साहेबां आपलं देवानंद साहेबांचं, कारण देवानंद खनखने म्हणून आमची इथं आहे, त्याचंच नाव तोंडात आलं माझ्या. तर देवानंद साहेबांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्यांनी ह्या लेवलवर एवढं मोठं ज्ञान प्राप्त केलं, तर खरोखर त्यांच्या ह्या ज्ञानाला आपला सलाम आहे. आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि छान माहिती दिली. प्रयत्न त्यांचा खरोखर चांगला आहे. आणि असंच मार्गदर्शन जर त्यांनी असे करत गेले तर स्वतःबरोबर पशुपालकांचाही विकास त्यांच्या माध्यमातून नक्कीच होईल. आणि काही प्रशांतदादाच्या अडचणी होत्या. प्रशांतदादा ह्या पशुपालन जगनात जगतातील खरोखर एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. कारण ते कधीही गाय पाच वेळा निघो, सहा वेळा निघो, कधीही त्यांनी का बा डॉक्टर साहेब कसं काय त्यांच्या म्हणण्यातून नाही. आणि आज त्यांची चर्चा करण्याची, प्रश्न विचारण्याची त्यांची एक आवड असते. आपल्याला असं वाटते का ते बाबा आपल्याला समजा हे कसे बोलून राहिले बाबा पण पण ते सहज ते चर्चाच्या विषयातून ते तयार करते.
क्रॉस करते. हो, क्रॉस.
त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याचं अजिबात वाईट वाटून देऊ नका. आणि खरोखर इथं जेवढेही पशुपालक आलेले आहे तर हे खरोखर आम्ही इकडे बसलो आहे, तुम्ही तिकडे आहे, याचा अर्थ असा होत नाही की हे लहान आहे. बऱ्याच जणांचे बऱ्याच गोष्टी आपल्या फील्डमध्ये घेण्याजोगत्या आहेत. सर्वजण या कार्यक्रमाला आले, पाहुणे मंडळी आली, प्रत्येक जणाचं शेड्यूल हे खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये फुरसती कोणीच नाही. तर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.